पृथ्वी आणि पाणी ठेवा साफ, नाहीतर पुढची पिढी तुम्हाला करणार नाही माफ. जल है तो कल है. Nagar Sangharsh news आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरण यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई, मवाळून उधळतो जीव माय बापा वनवायोरी पेटला.
असा दुष्काळ बघितलाच नाही मी.
कारण 500 लिटर पाणी येतं, घरातलं आवरलं, गुरांचं उरकायचं, त्याच्यानंतर ते दिवसभर पाणी वाहत बसायचं. बरं, माझ्या घरात 12 माणसं येतं, 500 लिटर पाण्याने काय होणार आहे? 10-11 गाय आहे आता, मग भागायचं कसं?
देवा खेळ मांडला.
अहमदनगर जिल्ह्यात चालू वर्षी मार्च अखेरनंतर पाण्याच्या टँकरची संख्या वाढत गेली. एप्रिल महिन्यात ही संख्या झपाट्यानं वाढली. मे महिन्यातील 10 तारखेनंतर अनेक ठिकाणी अवकाळी पावसानं हजेरी लावल्यामुळे उन्हाच्या तीव्रतेनं काही प्रमाणात घट झाली तरी पाण्याच्या टँकरवर त्याचा परिणाम झालेला नाही. जिल्ह्यातील 293 गावे आणि 1578 वाड्या वस्त्यांवर सरकारी आणि खाजगी असे 316 पाण्याचे टँकर सुरू आहेत. अहमदनगर शहराजवळ असलेल्या नगर तालुक्यात अत्यंत भयान दुष्काळ पडला असून नगर तालुक्यातील सर्वच गावातील पाझर तलाव आता कोरडे ठक्क पडले आहेत. त्यामुळे प्रत्येक गावाला टँकरद्वारे पाणी पुरवठा होत आहे. मात्र दूषित पाणी फक्त वापरण्यापुरते आणि जनावरांसाठी वापरले जाते. पिण्यासाठी मात्र अजूनही गावकरी वणवण भटकतानाचं चित्र नगर तालुक्यात दिसून येत आहे. त्याचप्रमाणे चाऱ्याचा प्रश्नही गंभीर होत चालला असून चाऱ्याचे भाव आणि पाणी यामुळे नगर तालुक्यातील ग्रामस्थ हवालदिल झाले आहेत. प्रत्येक घराला 500 लिटर पाणी याप्रमाणे टँकरद्वारे प्रशासन पाणी पुरवठा करत आहे. मात्र हे पाणी कसे पुरणार असा सवाल मांडवे गावातील महिलांनी केला आहे. घरात गाई म्हशी यांच्यासह इतर लोक असल्यामुळे 500 लिटर पाणी कोणाकुणाला द्यायचं हा प्रश्न पडतो. त्यामुळे हा संपूर्ण उन्हाळा आम्हाला फक्त पाणी वाहण्यातच जात असून दुधाला आणि कांद्याला भाव नसल्यानं आता शेतकऱ्यांनी जगायचं कसं असा संतप्त सवालही महिलांनी विचारलाय.
वर्षभर काम करतो शेतीत राबून भरपूर, आम्हाला उन्हाळा कसा गेला हे आम्हाला सांगता येत नाही. कारण 500 लिटर पाणी येतं, घरातलं आवरलं, गुरांचं उरकायचं, त्याच्यानंतर ते दिवसभर पाणी वाहत बसायचं. बरं, माझ्या घरात 12 माणसं येतं, 500 लिटर पाण्याने काय होणार आहे? 10-11 गाय आहे आता, मग भागायचं कसं? 6,000चा ऊस आणला का 8 दिवसात तो संपून जातोय, मग जगायचं कसं माणसाने? कांदे पाठवले 22 गोण्या, 3 रुपयाने बाजार सापडला त्याला, दुधाला 22 रुपये बाजार आहे. मग आता 6,000चा ऊस 8 दिवसात संपतोय, मग सांगा बरं काय करायचं शेतकऱ्यांनी? जगायचं कसं? जगायचं म्हणजे पूर्ण शेतकरी मारलाय सरकारने, पूर्ण शेतकरी. सरकार फक्त नोकरदाराचा विचार करतोय, मग आमच्यासारख्या गोरगरिबांसाठी शेतकऱ्यांनी काहीतरी करायला पाहिजेत ना. आश्वासन द्यायला भरपूर येते, दर 5 वर्षाला येते. मग निवडून गेले त्यांचं भागतं, वरच्या पुढाऱ्यांचं, खालच्या पुढाऱ्यांचं, सगळ्यांचं भागतं. मरतो आम्हीच मरतो ना शेतकरी, त्याच्यापासून आमचा काही फायदाच नाही. काय होतंय आमच्यासाठी?
गावाला पाणी पुरवठा करणारा तलाव कोरडा पडलाय, विहिरीतही पाणी नाही. त्यामुळे प्रशासन टँकरद्वारे दर 2 दिवसाला पाणी पुरवठा करते. मात्र हे पाणी दूषित असल्यामुळे पिण्याचे पाणी आणि चारा यासाठी पुरुष मंडळी दिवसभर फिरत असल्याचं चित्र असून सरकारने पाणी पुरवठ्याबाबत कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणी मांडवे गावातील ग्रामस्थांनी केली आहे.
चाऱ्याचा प्रश्न तर आहेच, पाणी वेळेस पाऊस कमी झालेला आहे, त्याच्यामुळं पाण्याचा प्रश्न तर नक्कीच आहे. सध्या टँकरनी पाणी चालू आहे, परंतु ते फक्त पिण्यासाठी, परंतु गुरांचा पाण्याचा प्रश्न हा आहेच आहे. आणि चारा पण जास्त काही नाही, कारण पाऊस झालेलाच नाही, त्यामुळे तो प्रश्न एक मार्गी लागला पाहिजे. त्यातून आमची एकच विनंती शासनाला की अनुदान भेटलं पाहिजे शेतकऱ्यांसाठी, गुरांच्या चाऱ्यासाठी, आणि पाण्याची काही सोय करता आली तर ते शासनाने करावं अशी आमची विनंती.
मांडवे गावातील 80 वर्षीय वयोवृद्ध सखाबाई निमसे यांनी सांगितलं की असा दुष्काळ मी याआधी कधीही पाहिला नाही. याआधी पाऊस पडला नाही तर मोठे मोठे बारव होते, त्यामध्ये टँकर आणून पाणी पुरवठा केला जात असे. मात्र आता अत्यंत भयान दुष्काळ पडला असून 500 लिटर पाण्यामध्ये आम्ही जगायचं कसं हे सरकारनं आम्हाला शिकवावं असा प्रश्न 80 वर्षीय वयोवृद्ध महिलेनं सरकारकडे केलाय.
असा दुष्काळ बघितलाच नाही मी. आणि तेव्हा मोजून पाणी नव्हतं, जरी आलं तरी मोजून पाणी देत नव्हते. बारवात आडात टाकीत होते, लोक शेंदून न्यायचे. आता तसं नाही, आता टाक्यावरून देते आणि ती मोजून आहे सारं. बेकार आहे दुष्काळ. जनावरांना चारा नाही, पाणी नाही, माणसं येत 7-8 12-13. काय करायचं त्या माणसांनी, कुठून पाणी आणायचं जनावरांना, माणसांना? 5 लिटर पाण्याने 10 लिटर पाण्याने काय होतंय?
या गावाला आणि नगर तालुक्यातील परिसराला पाणीपुरवठा करणारा मांडवे गावातील पाझर तलाव हा संपूर्णपणे कोरडा ठक्क पडला असून या तलावाची ड्रोन कॅमेराद्वारे केलेल्या चित्रीकरणातून दुष्काळाची दाहकता दिसून येते.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.